नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे आलूची रस्सा भाजी. ही रस्सा भाजी आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न वापरता आणि कोणत्याही प्रकारची मसाला न वापरता तयार केलेली आहे. सिंपल पण एकदम चवीला अप्रतिम ही भाजी लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे ही आलूची रस्सा भाजी नक्की तयार करून बघा. चवीला खूप छान लागते आणि झटपट 10 मिनिटांमध्ये ही रस्सा भाजी तयार होते. ही आलूची रस्सा भाजी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य हे बघा, 2 आलू घेतलेले आहे मी स्वच्छ धुवून, मोहरी, हळद, लाल तिखट, जिरे, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी शेंगदाणे आणि लसणाच्या पाकळ्या. आता आलूची आपल्याला छान साल काढून घ्यायची आहे आणि आलू छान चिरून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दोन्ही आलू छान चिरून घ्यायची आहे. ही मी दोघां जणांपुरता भाजी करणार आहे, त्यामुळे 2 आलू मी वापरत आहे. तुम्ही जास्त जणांसाठी करत असेल तर जास्त आलू घेतले तरी चालेल. आता अर्धी वाटी शेंगदाणे छान भाजलेले आहे. आता मिक्सरमधून आपण छान बारीक करून घेणार आहोत. हे बघा, बारीक शेंगदाण्याचा कूट आपण तयार करून घेतलेला आहोत. आता एका त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे. लोखंडी कढईमध्ये आपण ही भाजी तयार करणार आहोत. आता तेल आपलं छान गरम झालेलं आहे. त्यानंतर जिरे, मोहरी, लसणाच्या पाकळ्या यामध्ये आपण टाकणार आहोत. हे छान लाल कलर येईपर्यंत लसूण आपल्याला छान तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये सुके मसाले टाकूया. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चिरलेला आलू आपण यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी झटपट 10 मिनिटांमध्येच तयार होते. ज्यावेळेस आपल्याला भाजी करायचा कंटाळा येतो त्यावेळेस तुम्ही झटपट अशा प्रकारे आलूची रस्सा भाजी तयार करू शकता. चवीला अप्रतिम लागते आणि कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि झाकण ठेवून छान आपल्याला आलू छान शिजवून घ्यायचे आहे.
आता छान हे आलू छान मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडंसं पाणी आपण टाकणार आहोत आणि झाकण ठेवून आलू आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये हे आपले आलू शिजून होतात. हे बघू शकता तुम्ही, आता थोडेसे आपले आलू झालेले आहे. त्यानंतर यावरती आपण परत झाकण ठेवणार आहोत आणि ताटामध्ये 1 ग्लास पाणी टाकणार आहोत. आपल्याला हेच गरम झालेलं पाणी नंतर भाजीमध्ये टाकायचं आहे. तुम्ही जर शेंगदाण्याचा कूट खात नसेल तर त्याऐवजी तुम्ही तिळाचा कूटही घेऊ शकता. हे बघा, आता हे गरम झालेलं पाणी आपल्याला भाजीमध्ये छान टाकायचं आहे. भाजी आपली 5 मिनिटात खूप छान आलू आपले शिजलेले आहे. आता जो रस्सा आहे तो थोडा पातळ वाटतो, पण त्यामध्ये धान्याचा कूट टाकल्यानंतर हा छान घट्टसर आपला रस्सा तयार होतो. हे बघा, भाजीला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. तर तुम्ही जेवढ्या जणांसाठी करत आहे तेवढे कमी जास्त शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकू शकता. आता दोघां जणांसाठी मी तयार करणार आहे, त्यामुळे 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकलेला आहे. बघू शकता तुम्ही, लोखंडी कढईमध्ये आपण ही भाजी तयार केलेली आहे, त्यामुळे भाजीला कलरही खूप छान आलेला आहे आणि भाजी चवीला पण ही खूप छान लागते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आणखीन 5 मिनिटं आपल्याला भाजी होऊ द्यायची आहे. अगदी झटपट आणि 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. बघू शकता तुम्ही, पोळीसोबत भाकरीसोबत खायला ही खूप छान लागते. ज्यावेळेस आपल्याला संध्याकाळी कंटाळा येतो भाजी करायचा, तर त्यावेळेस तुम्ही झटपट ही आलूची रस्सा भाजी तयार करू शकता. कलरही भाजीला खूप छान आलेला आहे आणि चवीला ही भाजी अप्रतिम लागते. बघू शकता तुम्ही, खूप छान आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी एक पोळी छान चुरून घेणार आहे बारीक आणि यावरती ह्या भाजीचा रस्सा टाकून छान छान भाजी लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे चुरलेल्या पोळीसोबत भाकरीसोबत अशा प्रकारे भाजी नक्की एकदा तयार करून बघा. यावरती मी लिंबाचा रस टाकलेला आहे आणि थोडीसा रस्सा घेऊन पोळीसोबत ही भाजी तुम्ही खाऊन बघा. एक वेळेस अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.